काल राज्यात कित्येक नगरपंचायत आणि नगरपरिषदांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. यात काही ठिकाणी अत्यंत शांततापूर्वक मतदान झालं तर काही ठिकाणी हाणामारी झाली. एवढंच नाही तर यात काही ठिकाणी अचंबित करणाऱ्या घटना देखील घडल्या. पण हे सगळं सुरू असताना कळमनुरी येथील शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचले आणि एका छोट्या चुकीमुळे मतदानाच्या गोपनीयतेचा भंग आणि आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी स्वतःवर गुन्हा नोंदवून घेतला. हे सगळं प्रकरण आता एवढं वाढलंय की ठाकरे गटाकडून तर थेट त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली आहे आणि ठाकरे गटाच्या या मागणीनंतर आता संतोष बांगर यांना आपली आमदारकी गमवावी लागतीये की काय अशी चिन्हही निर्माण झाली आहेत. त्यामुळे आता संतोष बांगर यांच्या बाबतीत नेमकं काय घडलंय ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी कळमनुरीमध्ये नक्की काय झालं होतं हे बघायला गेलं तर हिंगोली शहरातील मंगळवारी बाजार परिसरात मतदान केंद्र क्रमांक तीन इथं आमदार संतोष बांगर मतदानासाठी गेले होते. तेव्हा त्यांनी एका महिला मतदाराला ईव्हीएम वर बटन दाबण्याबाबत सांगितलं. तसंच मतदान केंद्रात जाऊन स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो आणि एकनाथ शिंदे आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी केली. तसंच मतदान करताना मोबाईल फोनचा वापरही केला आणि त्यांनी मतदानाच्या वेळचा हा उत्साह बांगर यांच्या चांगलाच अंगलट आला. आणि मतदान केंद्रात जाऊन घोषणाबाजी करणं, फोन वापरणं आणि मतदारांना निर्देश देणं या सगळ्या कृतीचे व्हिडिओज व्हायरल झाले आणि व्हिडिओजवरूनच त्यांच्यावर गोपनीयतेचा भंग केल्याचे आरोप होऊ लागले. त्यातूनच आचारसंहितेचं गंभीर उल्लंघन केल्याप्रकरणी संतोष बांगर यांच्यावर कारवाईची मागणी आता होऊ लागली आहे. तेव्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी देखील या प्रकरणात चौकशीचे निर्देश दिले आणि मतदान प्रक्रियेत गोपनीयतेचा भंग झाल्याचं दिसून आलं. त्यामुळेच त्यांच्यावर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि संतोष बांगर यांना मोठा झटका बसला. म्हणून जेव्हा हे प्रकरण देवेंद्र फडणवीसांच्या कानावर गेलं तेव्हा त्यांनी बांगर यांना अत्यंत कठोर शब्दात फटकारलं आणि किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची चाड ठेवली पाहिजे, निवडणुकीत आपण कसं वागतोय, आपण कोणता संदेश देतोय याचा विचार केला पाहिजे असं म्हणत खडे बोल सुनावले. त्यामुळे हे सगळं घडत असताना ठाकरे गटानं संतोष बांगर यांच्या विरोधात चांगलाच आक्रमक पवित्रा घेतला आणि यात ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी निवडणूक आयोगानं संतोष बांगर यांची आमदारकी रद्द केली पाहिजे अशी मागणी केली आणि त्यांच्या या मागणीमुळे संतोष बांगर यांच्या आमदारकीवरच गंडांतर येण्याची चिन्ह आता निर्माण झाली आहेत.
यावेळी संतोष बांगर यांच्यावर निशाणा साधताना त्यांनी बांगरांनी हिंगोली जिल्ह्याचा बिहार करून ठेवलाय, निवडणूक आयोग जिवंत असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी केली. तसंच या प्रकरणी बांगर यांना एकनाथ शिंदेंचं समर्थन मिळतंय का असं म्हणत त्यांनी शिंदेंवर देखील निशाणा साधलाय. तेव्हा आता या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कान टोचल्यानंतर आणि ठाकरे गटाने केलेल्या या मागणीनंतर संतोष बांगर यांच्या बाबतीत नेमकं काय घडणार आहे? ठाकरे गटाच्या मागणीनुसार खरोखरच त्यांची आमदारकी रद्द होणार आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.